हा राईट, घरी थांबणार आहे. हा चला डिडोरे पाटील आटपता घ्या. बर श्यामभिया उद्या येत आहे ना? बर बर या, स्वागत आहे तुमचं. हा साडू साडू ना, एका कंपनीने ठगवलेलं गिराईक म्हणजे साडू साडू श्याम भाऊ राठोड बोरवाडीकर आणि विजय भाऊ राठोड बोरवाडीकर एका कंपनीने ठगवलेलं गिराईक आहे. हे बघा, छकडीचे कोणीतरी जोते काढून घेतले राजाव. अरे कोणाचे असे जोते चोरून घेणं हे चांगली गोष्ट नाही राजाव. त्यांचे जोते त्या त्याला गाडी झोपायचे कोणी काढले असेल तर. हा चला येऊ जोडीला इंजिनियर सेकंड चेकचा जोडे विक्रम मुकळे दोनवाडा यांचा जोडे तो सेकंड चेकचा जोडे. चला येऊ जोडीला इंजिनियर. चला जोड्या मालक, वेळ वायाला न घालता जरा लवकरात लवकर जोड्या सोडा. हे बघा जोड्या मालक, कोणी मुक्कामाला थांबणार असेल तर त्यांची जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था मठावरती आहे बर का. आणि कोण राहणार असलं तर इकडे नाव नोंदणी करा, म्हणजे तेवढ्या क्वांटिटी नुसार स्वयंपाक करण्यात येईल. हा चला योगाची जोडीला इंजिनियर. ए बाळा, अरे पाठीमागं भारी थंडी वाजते ना राजा, या ना पाठीमाग. आता आलेले जोडे सात सेकंदा दोन पॉइंट. टोकन घेऊन जावो. सेकंड चेकचा जोड होता. सात सेकंदा दोन पॉइंट सेकंड चेकचा जोडे. टोकन घेऊन जा.
चला टप्प या गोविंद दादा, चला रामेश्वर. हा राईट. चला योगा जोडी लाईन रे. शेवटच्या दोन ते तीन जोड्या राहिलेल्या आहेत. जोड्या मालक विचारा विचारात वेळ वायाला घालू नका. आणि पूर्णागिरी केसरी मैदानाचा आज पहिला दिवस एकदम शांततेत व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे. आता फक्त राहिल्या दोनच जोड्या, तेवढ्या दोन जोड्या सुटल्या की पहिल्या दिवशीचा कार्यक्रम याच ठिकाणी आटोपता घेण्यात येईल. आणि तोच उद्या सकाळी राईट नऊला म्हणजे नऊला मैदान सुरुवात होईल. किरण भैया पवार जोडी सोडण्याकरता खालच्या साईडला किरण दादा पवार.
वडद खुर्द येथील नामांकित जोडे नितीन ठाकरे, संजू मंदडे. नितीन ठाकरे यांचा समृद्धी प्लस, संजू मंदडे यांचा रुद्र. आपल्या खांदी लवकर येऊ दे भाऊ जोडे, अंधार पडला. समृद्धी प्लस खूप काटा मारतोय, त्याला लवकर घेऊन या.
हा चला योगा जोडी लाईन रे. नितीन ठाकरे वडोदवाडीकरांचा समृद्धी प्लस आहे आणि संजय भाऊ मंदाडे वडोदवाडीकरांचा रुद्रा येतोय. सेकंड चेकचा जोडे. चला योगा जोडी लाईन रे. नामांकित आणि जबरदस्त जोड सुटण्याकरिता सज्ज होतो. वडोदवाडीकरांची आन बान शान सुटण्याकरिता सज्ज झालेली आहे, परंतु सेकंड चेकला बक्षिसास पात्र नाहीये. हा चला योगा जोडी लाईन रे.
चला तंबाखूला चुना लावणारे या जरा असं अलीकडं बघितलं का? मी अगोदरच सांगितलं तुम्हाला, बऱ्याच जणाला काही काही खुराक चालू आहे, यांची आता तंबाखूची खुराक चालू आहे. सांभाळा वडोदवाडीकर, ब्रेक लावा. सुंदर आणि जबरदस्त जोडी आहे, थोडीशी प्रॅक्टिसची कमी आहे. चला तोपर्यंत जो पाठीमागचा जोड घ्या.
गणेश भैया सुलताने.
गणेश भैया सुलताने गाडी सोडण्याची तयारी करा. हा चला सरका जरा पाठीमागा. आता आलेली जोडी बाद झालेली आहे. चांगले जोरात आले होते. सेकंड चेकचा जोड होता. मध्यंतरी धावपट्टीच्या बाहेर निघाल्यामुळे जोड रेस आउट झालेला आहे. जोडी मालक नाराज होऊ नका, नक्कीच आपल्या जोडी राईट येऊन चांगला बक्षीस घेऊ शकते अशी खात्री या जोडीशी. आपल्या खांदी पुन्हा प्रयत्न करा. आणि तोपर्यंत तो पाठीमागचा एक जोड राहिलेला आहे तेवढा सोडा. तो एक जोड सुटला की लगेच कार्यक्रम आटोपता घ्यायचा आहे. चला
नाही म्हणता येतं फक्त ते आपल्याला.
हे बघा, कोणाची जोडी सोडायची राहिली आहे का?
कोण नाही पावती पावती तुमच्याकडे आहे, ते पिवळं टोकन हे राहील आमच्याकडे जमा.
नायगावकर त्यांचे जोते द्या, जोते द्या त्यांचे नायगावकर, त्यांना गाडी सोडायची आहे. हे बघा, कोणाची वस्तू बिलकुल घ्यायची नाही राजाओ. हे बैलगाडा क्षेत्र आहे, कोणाची बिलकुल वस्तू घ्यायची नाही म्हणजे नाही. आणि कोणी कोणाला.